मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील बहुतेक सर्वच कृषी सेवा केंद्राकडून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचे निदर्शनास आल्याने जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमरजित कांबळे आणि पदाधिकाऱ्यांनी खटाव तालुका कृषी कार्यालयास याबाबत तातडीने कारवाई करावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे केली आहे. खटाव तालुक्यातील सर्वच कृषी सेवा केंद्राकडून शेतकऱ्यांची नाहक फसवणूक आणि पिळवणूक सुरू आहे. युरिया खरेदीबाबत एकतर सदर खत आमच्याकडे उपलब्ध नाही अशी उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. खते शिल्लक असल्याचे शेतकऱ्यांच्या निदर्शनास आले तर त्यासोबत दुसरे खत किंवा काही वस्तू खरेदी करावी लागेल अशा अटी घालून शेतकऱ्यांची अडवणूक केली जात आहे. शेतकऱ्यांना हवी असणारी खते न देता त्याऐवजी दुसऱ्याच कंपनीची खते घेण्यास भाग पाडून जादा आर्थिक फायदा कसा होईल या दृष्टीनेच कृषी सेवा केंद्राकडून पाहिलं जात आहे. कृषी सेवा केंद्र संचालकांच्या मर्जीतील आणि नियमित संपर्कातील काही ठराविक मोठ्या शेतकऱ्यांना हवी असणारी खते उपलब्ध होत आहेत. कृषी सेवाकडून होत असणाऱ्या या गैरप्रकाराला प्रशासनाचे पाठबळ तर नाही ना, अशी भावना सर्वसामान्य शेतकऱ्यांची होत असून या बाबींना तात्काळ आळा न घातल्यास आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना या बाबतीत योग्य तो न्याय मिळत नसेल तर खटाव तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने तहसील कार्यालय आणि कृषी कार्यालयावर धडक मोर्चा काढून न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला जाईल. यावेळी शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील असा इशाराही निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमरजित कांबळे, विधानसभा सरचिटणीस राहुल सजगणे, तालुका सरचिटणीस श्रीकांत चव्हाण, पंकज शिंदे आदींसह खटाव तालुका युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता इथे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष अमरजित कांबळे उपस्थित आहेत. आपण जाणून घेणार आहोत. तर काय तुम्ही निवेदन दिलं आहे कृषी अधिकाऱ्याशी, तर काय काय समस्या आहे?
काय झालं, खटाव तालुक्यातील बरीच म्हणजे बऱ्यापैकी शंभर टक्के खताची दुकान आहेत किंवा कृषी सेवा केंद्र आहेत, हे शेतकऱ्यांना युरिया द्यायला टाळाटाळ करतायत.
हां. अच्छा.
जर युरिया असून पण टाळाटाळ करतात, काही ठिकाणी युरिया उपलब्ध असला तर शेतकऱ्यांना दिसला तर त्याच्याबरोबर काहीतरी घेण्यास भाग पाडतायत किंवा जे मोठे शेतकरी आहेत, जे रेग्युलर त्यांच्याकडे घेणार आहेत, त्या शेतकऱ्यांना त्यांच्याकडे युरिया दिला जातोय.
हां. अच्छा. हां. हां.
बरी ते युरियात पण बरेच प्रकार आलेत, मोठा युरिया, बारीक युरिया किंवा वेगवेगळे त्याच्यात पण काही प्रकार आलेत, पण शेतकऱ्यांना हवा असणारा युरिया ते दिला जात नाही.
अच्छा. अच्छा.
का दिला जात नाही याच्यावर आम्ही विचारणा करण्यासाठी काल पत्र दि रीतसर कृषी अधिकाऱ्यांना दिलं. त्यांच्याकडून सांगण्यात आलं की इथून पुढं आम्ही सर्व कृषी दुकानांना कळवू कळवू की बाबा युरिया सगळ्यांना द्या म्हणून.
अच्छा. हां. अच्छा.
मग ते काय म्हणजे तुम्हाला त्यांनी सांगितलं का मी अ, कृषी सेवा केंद्राला भेटी देऊ किंवा आम्ही त्यांना त्यांची दखल घेऊ असे काय बोलले का?
हां, मी त्यांना बोललो तसं. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही कृषी सगळं ह्यांना पत्र काढतो, सगळ्या कृषी दुकानांना पत्र काढून युरिया देण्यास सांगतो.
अच्छा. अच्छा.
त्याच्यावरती मी त्यांना सांगितलं की मी प्रत्येक दुकानात जिथं जिथं जाईल तिथून व्हिडिओ काढतो, तुम्हाला शेतकऱ्यांचे व्हिडिओ आणून देतो की बाबा इथे दिलं जात नाही म्हणून.
हां. मग तुमच्या असं काय निदर्शनास आलं का को मग की
हां, मी मी माझ्या स्वतः निदर्शनात, मी कातरखटाव भागातला आहे.
बरं, हां.
कातरखटावातल्या दुकानांनी बऱ्यापैकी दिला नाही, वडूजमध्ये पण काही बऱ्याच दुकानांनी दिला नाही. मी स्वतः गेलेलो, मी दिला नाही.
हां.
नंतर मी माझी ओळख सांगितल्यानंतर मला देण्यात आला.
कुठल्या खताविषयी अशी मागणी केली होती?
युरियाच्या संदर्भात. हां, हा मोठा प्रश्न युरियाच्या संदर्भात सध्या खटाव तालुक्यात तर सर्रास दुकानातून चालू आहे.
युरियाच्या संदर्भात. अच्छा. म्हणजे काय त्यांच्याकडून काय म्हणजे असं येतोय शब्द की खत असून वगैरे देत नाहीत असं काय?
संपलाय, शिल्लक नाही, हां, अशीच उत्तर येत आहेत.
म्हणजे माल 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 संपलेला आहे असे उत्तर येत आहेत.
हां,
अच्छा, मग त्यावर साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांनी काय तुम्हाला शेवटी हे केलं, पर्याय सांगितला?
साहेबांनी साहेबांनी सांगितलं आम्ही त्यांचा स्टॉक चेक केला आहे, शेतकऱ्यांना त्यांनी दिला आहे, त्यांनी आधार कार्ड घेतलेत तर सांगितलं.
हां. बरं.
पण मी त्यांना त्याच्यावरती त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांकडून कुठल्या शेतकऱ्यांना दिले आहेत साहेब ते चेक करा, की नेहमी त्यांच्याकडे घेणार आहेत तेच शेतकऱ्यांना दिले की खरोखर सर्वसामान्य जो गरीब शेतकरी आहे त्यांना दिला जातोय का हे पहिल्यांदा पहा, असं मी त्यांच्या निदर्शनात आणून दिले.
हां. हां. अच्छा. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांना खतं पोचतात का?
नाहीत पोचत.
का त्यांची म्हणजे पिळवणूक होते?
पिळवणूक हेही शंभर टक्के सर्वसामान्य शेतकऱ्यांची पिळवणूक होते.
अच्छा. ओके.
जर खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांना जर इथून पुढे युरिया वाटप नाही झाला तर खटाव तहसील कार्यालयावर युवक काँग्रेस सातारा जिल्हा काँग्रेसच्या कमिटीच्या वतीनं धडक मोर्चाचं आम्ही नियोजन करतोय.
अच्छा, तुम्ही म्हणजे जर हे थांबलं नाही तर तुम्ही मग आ आंदोलन तहसीलदार कार्यालयावर तुम्ही आंदोलन हे करणार, मोर्चा काढणार असं तुमचं म्हणणं आहे.
खटाव तालुक्यातील सर्व शेतकरी हो, खटाव मोर्चा मोठ्या प्रमाणात शेतकरी घेऊन आम्ही मोर्चा काढतो.
अच्छा. नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत कृषी विभाग खटाव तालुका कृषी विभागात आलो आहे आपण आणि आपल्यापुढे राऊतसाहेब आहेत. ते कांबळे जिल्हा यु युवक अध्यक्ष अमरजित कांबळे यांनी एक निवेदन त्यांना काल परवा दिलेलं आहे. एक कृषी सेवा एक नाराजी आहे त्यांच्याविषयी, कृषी सेवा दुकानाविषयी, तर त्यांच्याकडून जाणून घ्या निवेदन दिल्याबद्दल काय सांगतात ते. बोला साहेब.
नमस्कार, मी केशव राऊत, कृषी अधिकारी, गुण नियंत्रण, खते, औषधे आणि कीटकनाशके.
अच्छा.
युवक काँग्रेस अध्यक्षांचं निवेदन मला मिळालेलं आहे, परवा दिवशी मिळालेलं आहे.
अच्छा.
त्यानुसार मी काल आपल्या वडूजच्या त्या वडूज परिसराबद्दल त्यांची नाराजी होती. वडूजचे दोन मुख्य डीलर जे आहेत, जयवंत कृषी ॲग्रो आणि शहा, दोन्ही कृषी सेवा केंद्रांना भे भेट दिली. ते मुख्य डीलर आहेत आपल्या खटाव तालुक्यातील किंवा वडूज भागातील.
अच्छा.
त्या दोघांनाही व्हिजिट दिली. तर त्या याच्यात निवेदनामध्ये दोन मुद्दे प्रकर्षाने मला जाणवले. एक की बाबा युरिया दिला जात नाही, दिला तर शेतकऱ्यांना जो पाहिजे तो मिळत नाही. पाहिजे तो मिळत नाही याचा अर्थ लहान असो मोठा असो, युरियामध्ये शेहेचाळीस टक्के नायट्रोजन असतो. शेहेचाळीस टक्के नायट्रोजन लहान युरिया असो मोठा युरिया असो त्याच्या काय अडचण येत नाही. उलट उज्ज्वलाचा युरिया जो मोठा येतो तो हळूहळू विरघळतो आणि तो पिकाला हळूहळू उपलब्ध होतो. तर स्ट्रक्चरबाबत आपण शंका कुशंका ठेवणं थोडंसं चुकीचं आहे.
अच्छा. अच्छा, हां.
स्ट्रक्चरचा काही विचार करायची आवश्यकता नाही. मुख्य त्यांचा प्रश्न राहतो की बाबा युरिया मिळत नाही.
हां, हां, हां.
मी दोन्ही डीलरच्या बिलं तपासली.
हां.
त्याच्यानंतर त्यांचे लिंक लिंकिंगचा जो प्रश्न होता, लिंकिंगबाबत प्रत शेतकऱ्याची बिलं रँडमली तपासली.
अच्छा.
मला कोणत्याही बिलात असं आढळून आलं नाही की बाबा युरियासोबत नेमकं हे हेच जे कमी खपाचं आहे किंवा जे कृषी सेवा केंद्रातून विकलं जात नाही ते एखादं औ औषध असेल, एखादा पुडा असेल ते दिलं जाते.
अच्छा. अच्छा.
जर ते लिंकिंग असतं तर त्या बिलातनी सिमिलॅरिटी आली असती. म्हणजे सिमिलॅरिटी म्हणजे कसं, ज्या शेतकऱ्याला युरिया दिला आहे त्याला समजा एन पी केचा पुडा दिला आहे, तर ते समजा दहा शेतकऱ्यांना युरिया दिला आहे तर दहाचे दहा शेतकऱ्यांना तो एन पी केचा पुडा आला पाहिजे होता.
हां. अच्छा.
किंवा एखादा सागरिका वगैरे काय प्रोडक्ट असेल तर ते दिलं असेल तर ते आलं असतं. तर असं कुठेही आढळून आलेलं नाही.
अच्छा.
म्हणजेच याचाच अर्थ या दुकानातनी लिंकिंग अजिबात होत नाही. आणि तसल्या स्ट्रिक्टली आमच्या सूचना आहेत, जर लिंकिंगमध्ये सापडला शेतकऱ्यांना लेखी तक्रार दिली किंवा तुम शेतकऱ्यांनी तक्रार द्यायच्या अगोदर जरी तुम्ही बिलिंगमध्ये आम्हाला चेकिंगमध्ये सापडला तर तुमच्या नियमानुसार होणारी कार्यवाही होईल.
अच्छा. ते का कांबळे साहेबाचं असं मत आहे, कातरगाव विभागातच त्यांना असं म्हणजे अडथळा आला की कुठल्यातरी सेवा केंद्राची असं म्हणजे असं त्यांचं एक म्हणण्यातून आलं की कातरखटाव दु भागातील दुकानातच त्यांना असं म्हणजे ते कुठंतरी त्यांना सेवा केंद्राचे म्हणजे दुकान मालकाने असं हे केलेलं आहे.
ह्या हम्म, हम्म, हम्म. का कातरखटाव मध्ये प्रॉपर कातरखटावमध्ये एक दोन तीन चार पाच कृषी सेवा केंद्र, सहा कृषी सेवा केंद्र आहेत.
हां. अच्छा.
सहाची सहा कृषी सेवा केंद्राला माझ्या निवेदन मिळण्यापूर्वीच व्हिजिट झालेले आहेत.
अच्छा.
त्यांचं रेकॉर्ड सगळं मी तपासणी केलेली आहे.
अच्छा.
तसं लिंकिंग किंवा देत नाही असा प्रकार कुठं नाही. फक्त जर एक शेतकरी एखाद्या शेतकऱ्याने पाच दहा अशा मोठ्या प्रमाणात बॅगा मागितल्या तर दिल्या जात नाहीत.
हां, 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 हां.
दोन तीन चार किंवा कृषी सेवा केंद्रवाल्यांना त्याची शेती किती आहे, ह्या त्याचं रेग्युलर ॲव्हरेज कन्झम्पशन किती आहे युरियाचं, ते पाहून त्या प्रमाणातच दिलं जाते. लिंकिंगचा किंवा न देण्याचा प्रश्न नाही. आणि कातरखटावमध्ये सहा सहाची सहा कृषी सेवा केंद्रामध्ये युरिया उपलब्ध आहे. तशी जर स्पेसिफिक तक्रार असेल, निदर्शनास आणली, तर पुन्हा एकदा मी त्या दुकानाला व्हिजिट देऊन त्यांनी बाबा असं का केलं चौकशी करू शकतो.
हां.
आणि जर ते हे असतील, गुन्हापात्र असतील, तर त्यांना आम्ही नक्कीच पनिशमेंट देऊ.
म्हणजे असं होतं आहे का त्यांच्या म्हणण्यातून असं आलं की ह्या ह्या युरियावर कुठली तरी वस्तू घ्या दुसरी, असं म्हणजे जबरदस्ती केले जाते का?
त्यालाच त्यालाच आपण लिंकिंग म्हणतो लिंकिंग म्हणतो त्यालाच आपण लिंकिंग म्हटलं जातं.
लिंकिंग. अच्छा अच्छा अच्छा.
तर लिंकिंग करू नका अशा सक्त सूचना आहेत, पण केलेल्याचे बिलं किंवा तक्रार ही अजून माझ्या निदर्शनास आली नाही आली.
येस. आली नाही. अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.